नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मिशन स्कॉलरशिपमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित या विषयामधील संख्यांचे वाचन व लेखन या घटकावर आज आपण सविस्तर अभ्यास करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो तिसरी, चौथी आणि पाचवी या तीनही वर्गांसाठी अतिशय उपयुक्त आहे. यामध्ये आपण पाहणार आहोत 3 ते 4 अंकी संख्यांचे वाचन व लेखन, 5 ते 6 अंकी संख्यांचे वाचन व लेखन, 7 ते 8 अंकी संख्यांचे वाचन व लेखन, 9 ते 10 अंकी संख्यांचे वाचन व लेखन. आता आपण पहिलीला ज्यावेळेस शाळेमध्ये येतो त्यावेळेस आपण सुरुवातीला 1 ते 9, एक अंकी 1 ते 9 हे अंक शिकतो, त्यानंतर 0 शिकतो आणि मग 2 अंकी संख्या सुरू होतात, मग पुढे एकक दशक शतक 3 अंकी संख्या सुरू होतात आणि मग 4 अंकी संख्या सुरू होतात. अशा पद्धतीने आपण 10 ते 11 अंकीपर्यंत संख्या अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी पटकन वाचू शकतो. हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला कधीही संख्या वाचनामध्ये आणि लेखनामध्ये अडचण येणार नाही. तर चला आता आपण पाहूया. आपण संख्या लिहिताना नेहमी एकक, दशक, शतक या पद्धतीने लिहितो. संख्या लेखनाची सुरुवात एककापासून होते. पहा, संख्या लेखनाची सुरुवात एकक, दशक, शतक या पद्धतीने आपण डावीकडे स्थानं म्हणजे घरं, ठिकाणं वाढवत वाढवत जाऊ शकतो ते 11 अंकापर्यंत. ते कसे होतात पहा. आपण संख्या वाचन करताना डावीकडून उजवीकडे करतो, पण त्यांचे जे स्थान आहे, जे ठिकाण आहे ते आपण पाहताना उजवीकडून डावीकडे पाहणार आहोत. पहा ते कोणती कोणती आहेत? एकक, दशक आणि शतक. हे तीन जी स्थानं आहेत ती एकदा आपली पाठ झाली की त्यानंतर पहा हजाराची 2 घरं असतात पहा, त्यानंतर लक्षाची 2 घरे, कोटीची 2 घरे आणि अब्जाची 2 घरे. परत एकदा लक्षात घ्या, एकक, दशक आणि शतक झाल्याच्या नंतर हजाराची 2 घरे असतात, लक्षाची 2 घरे असतात. इथे आपण लक्षऐवजी लाख हा शब्दही वापरू शकतो. लाख किंवा लक्ष दोन्हीपैकी कुठलाही एक शब्द आपण वापरू शकतो. कोटी, दशकोटी, अब्ज, दश अब्ज याची अब्जाची 2 घरे, कोटीची 2 घरे, लक्षाची 2 घरे आणि हजाराची 2 घरे. आता हजारासाठी सहस्त्र हा शब्दही वापरतात. नाही तर तुम्ही म्हणताल मॅडम तुम्ही हजार शिकवलं आणि जर परीक्षेत प्रश्न आला दशसहस्त्र तर तुम्ही म्हणणार हे सहस्त्र म्हणजे काय, तर सहस्त्र म्हणजे पण हजार.
तर पहा, अशा पद्धतीने आता आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11 अंकापर्यंत संख्या वाचन शिकणार आहोत. पहा, इथे मी काही खाली संख्या लिहिलेल्या आहेत आणि इथे खाली मी काही संख्या लिहिलेल्या आहेत आणि त्या संख्यांचं वाचन आता आपल्याला करायचं आहे. आता इथे पहा, ही संख्या आहे 335. आता संख्या वाचन करताना दशक एकक ज्याप्रमाणे आपण इथे हजाराची दोन घरे एकत्र केली, लक्षाची दोन घरे एकत्र केली, कोटीची दोन घरे एकत्र केली आणि अब्जाची दोन घरे एकत्र केली, त्याप्रमाणेच हे एकक दशक हे दोघेही सोबत येतात नेहमी. पहा, मग आता हे शतक स्थानी जे 3 आले तर ते 3 म्हणून त्याच्या पुढे आपण शब्द अक्षर लावतो शे, 335. आणखी एक संख्या मी तुम्हाला सांगते, ही संख्या आपण लिहू. मग आपण ही संख्या वाचताना कशी वाचणार? आपण वरती एकक, दशक आणि शतक त्याची स्थानं लिहून घेतली. मग 4 लिहायचं, त्याच्या पुढे 400 आणि दशक एकक एकत्र वाचायचे 425. मग याचं वाचन केलं आपण 425. ओके, त्यानंतर मी आणखीन एक संख्या लिहिली 557, एकक, दशक, शतक. आता हा 5 आहे तो 5 तसाच लिहायचा, 5 शे, शतक स्थानी आहे म्हणून शे, 57, 557. हे 1 ते 100 संख्यांच्या वाचनाचा सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. पहा, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही अगदी बारकाईने पहा. मग 1 ते 100 संख्यांच्या वाचनामध्ये जो येणाऱ्या अडचणी आहेत ते तुम्हाला कधीही येणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपण आता पाहिलं पहा की आपण 3 अंकी संख्यांचे वाचन कसे करायचे ते पाहिले. त्यानंतर आता आपण पाहू 4 अंकी संख्यांचे वाचन. आता 4 ज्याप्रमाणे आपण 3 अंकी संख्यांच्या वाचनामध्ये पाहिलं होतं की आपण आधी अंकाचं नाव लिहिलं आणि मग त्याच्या पुढे शे लावलं आणि मग हे दोनांना एकत्र दोघांचं वाचन केलं आणि 25 म्हटलं. त्याचप्रमाणे आता इथे पहा 4 5 2 5 असे ही संख्या लिहिलेली आहे. मग आता हे 4 आहेत हजार स्थानी, मग आपण लिहू 4000, 4000, हजार स्थानी तो अंक येतो म्हणून तिथं आपण हजारच म्हणणार आहोत, 4000. आता शतक स्थानी आहेत 5, मग शतकाचा लावला आपण शे, 525.
काय केलं आपण? 4525 लिहिलं. आता पुढे पहा, 1 2 3 4 5 अंकी संख्या आहे पहा. आपण वरती लिहून घेतलं एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000. आता हजार 10,000 दोघे सोबत येतात, एकक दशक एकक एकक आणि दशक सोबत येतात. मग आता हजार 10,000 सोबत आहेत म्हणून हे झाले 24. 24 आणि हजाराच्या घरात आहेत पहा, 24 लिहिले मी इथं 24. आणि हे 24 कोणाच्या घरात आहेत? हजाराच्या घरात आहेत म्हणून मी पुढे लिहिलं 24,000. शतकाच्या घरात किती आहेत? 7. आपण पाहिले शतकाच्या घरात अंक असेल की त्याच्या पुढे आपण लावतो शे, 798, 798. आलं लक्षात? अशा पद्धतीने आपण 3 अंकी, 4 अंकी, 5 अंकी या पद्धतीच्या संख्या पाहिलेल्या आहेत पहा. आता आपण पुढे पाहणार आहोत 6 अंकी संख्या. 6 अंकी म्हटलं की आता आपण मोजत जाऊ. कुठपर्यंत जाते? एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लक्ष. आता आपण आणखी एक प्रकार शिकू. संख्या वाचनासाठी जी एक सोपी पद्धत आहे, एकक, दशक, शतक झाल्यानंतर आपण इथं स्वल्पविराम देऊ. हजार, 10,000 हे दोघं एकाच घरात येतात तुम्हाला माहिती. परत ते झाल्यानंतर आपण स्वल्पविराम देऊ. म्हणजे अशा पद्धतीने जर संख्या लिहिल्याच्या नंतर जर तुम्ही मध्ये स्वल्पविराम दिला तर संख्या वाचनामध्ये आपल्याला सोपं जातं पहा. आता ही किती अंकी संख्या झाली? 1 2 3 4 5 आणि 6. मग 3 लक्ष 3 3 लिहून घेईल मी. 3 कोणाच्या घरात आहेत? लक्षाच्या घरामध्ये आहेत. मग मी लिहिलं 3 लक्ष, ज्याच्या घरात आहेत त्याचंच नाव द्यायचं, 3 लक्ष. आता हजार 10,000 सोबत येतात आपल्याला माहिती आहे. मग आपण लिहिलं 35 कोणाच्या घरात आहेत ते दोघं जण? हजाराच्या घरात आहेत. आपण कसं आपलं आडनाव असतं एक ठराविक, तसं त्यांचं नाव आहे. आता आपल्याला माहिती आहे पुढे शतकाच्या घरात आहे 3, आपण शतकाच्या घरात आहे म्हणून पुढे लावतो शे 97, 397. आपण 6 अंकी संख्येचं वाचन केलंय, 3,35,397. आता आपण पुढे पाहणार आहोत 1 1 2 3 4 5 6 आणि 7 अंकी संख्येचं वाचन पाहणार आहोत. आता मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलेलं आहे की आपलं एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दशअब्ज हे पाठच पाहिजे. मग आता मी लगेच लिहून घेतलं, आपल्याला 7 अंकी संख्येचं वाचन करायचं आहे. एकक, दशक, शतक, आपलं पूर्वी ठरल्याप्रमाणे मी इथं स्वल्पविराम देईल. हजार, 10,000, हजाराच्या घराचे दोघं जण आहेत, हे हजाराची 2 घरे असतात. परत मी स्वल्पविराम देईन. लक्ष, लक्षाची 2 घरं असतात, लक्ष, दशलक्ष, परत मी सांगितलं 1 2 3, 1 2 3 4 5 6 आणि 7. आपल्याला 7च अंकी संख्येचं वाचन करायचं आहे. इथं आपण स्वल्पविराम नाही देत आहोत. आता ही संख्या इथे लिहिलेली आहे पहा, 83 लक्ष दशलक्ष, लक्षाच्या घरात जे येतात ते सोबत येतात दोघं जण. 83 कोणाच्या घरात आहेत ते? लक्षाच्या घरात आहेत. मग 83 लक्ष 35, 35 कोणाच्या घरात आहेत? हजाराच्या. 35 हजार, 83,35,000 शतकाच्या घरात आहेत 3, 3 लिहिले मी. पुढे आपलं ठरल्याप्रमाणे लावलं शे, 337. संख्या समजली? 83,35,337. सोपं आहे. एकक दशक शतक लक्षात राहिलं की कोण कोणाच्या घरात आहे ते पाहायचं, घरात असलेली संख्या खाली लिहायची आणि तिचं नाव, त्या घराचं नाव त्या संख्येला द्यायचं. आता आपण पुढे पाहू संख्या वाचन. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. मी आता 10 अंकी संख्येचं वाचन मला करायचंय. एकक दशक शतक, 3 अंकानंतर स्वल्पविराम दिला, हजार 10,000 स्वल्पविराम दिला, दश लक्ष दशलक्ष, परत स्वल्पविराम दिला, कोटी दशकोटी. किती 10 अंकी संख्या वाचायची आपल्याला. हे किती झाले? 1 2 3 4 5 6 7 8 9. अब्ज. शेवटचा घर कोणता आहे? अब्ज. आता इथं अब्जच्या घरामध्ये आहेत 9. आपलं ठरल्याप्रमाणे मी संख्येचं नाव लिहिलं 9. कोणाच्या घरात आहेत? अब्जाच्या घरात 9 अब्ज. आता कोटीचे दोघं जण सोबत आहेत, 87 87 कोणाच्या घरात येते? 87 कोटीच्या घरात आहेत. मग ज्याच्या घरात आहेत त्याचंच नाव त्याला द्यायचं, दुसऱ्याचं नाव द्यायचं नाही. पुढे आहेत लक्ष दशलक्ष दोघं सोबत येतात, 35 कोणाच्या घरात आहेत? लक्षाच्या, 35 लक्ष. पुढे आहेत 43 कोणाच्या घरात आहेत? हजार. आपलं ठरल्याप्रमाणे शतकाच्या घरात आहे 2 लिहिलं, शतकाचा शे पुढे लावला, 87 87 झाली. आपण 10 अंकी संख्या वाचली. काही अवघड होतं का रे याच्यामध्ये? काहीही अवघड नाही. संख्या वाचन खूप सोपं आहे. आता पुढे पाहू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. 11 अंकी संख्या आपल्याला वाचायची आणि यात आपल्याला काहीही अवघड नाही. आपल्याला फक्त पाठ पाहिजे एकक दशक शतक स्वल्पविराम. हजाराच्या घरातले दोघं जण हजार 10,000, लक्षाच्या घरातले दोघं जण लक्ष दशलक्ष, कोटीच्या घरातले दोघं जण, कोटी, दशकोटी, अब्ज, दश अब्ज, हे दोघं दोघं सोबत सोबत येतात, जोडीने येतात, ते त्याच घरातलं नाव त्यांना द्यायचं असतं. आता ही संख्या आहे 88. 88 कोणाच्या घरात आहेत? 88 अब्जाच्या घरात आहेत, मग त्याचं नाव देऊ आपण 88 अब्ज. पुढे आहेत 87. 87 कोणाच्या घरात आहेत? 87 कोटीच्या, मग कोटीचं नाव दिलं 87 कोटी. पुढे आहेत 29. 29 कोणाच्या घरामध्ये आहेत? 29 आहेत लक्षाच्या घरामध्ये, एक किंवा आपण लाख म्हणू, 29 लाख. पुढे आहेत 25. 25 कोणाच्या घरात आहेत? हजाराच्या घरात आहेत, 25,000. एक शतकाच्या घरात आहे एक, एक लिहिला आणि पुढे लावला शतकाचा शे, शे शेकडा, 100, 100 आणि परत दशक एकक दोघ जण सोबत येतात, 147. म्हणजे तुम्ही पहा 11 अंकी संख्येचं आपण वाचन केलेलं आहे आणि ते अजिबातही अवघड नाही. फक्त तुमच्या लक्षात काय पाहिजे, पुन्हा एकदा लक्षात घ्या, तुमच्या लक्षात हवं एकक, दशक, शतक, पुन्हा स्वल्पविराम द्यायचा, हजार, 10,000, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, स्वल्पविराम, अब्ज, दश अब्ज. हे तुम्ही पाठच करून ठेवायचं. हे जोपर्यंत तुमचं पाठ होत नाही तोपर्यंत संख्या वाचन येणार नाही. एकदा स्थानांची नावे, घरांची नावे पाठ झाली की तुम्हाला संख्या वाचन अगदी खूप छान पद्धतीने येईल. पहा आता आपण पाहिलं की संख्या आपण अंकी दिल्या होत्या, आपण त्याचं वाचन केलं. आता आपण पुढचा प्रकार पाहू की काय दिलं इथं की खालील संख्या अंकात लिहा. पहा बरं, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं एकक, दशक, शतक, हजार, 10,000 तुम्ही एकदम छानपैकी लक्षात ठेवायचं. आता इथं दिले 3007. पहा परत एकदा वाचा, 3007. आता अंकावरून अक्षरी संख्या आपण लिहिल्या, आता आपल्याला अक्षरावरून अंकी लिहायच्यात. कसं लिहायचं? 3000 म्हटलंय म्हणजे घर कशाचं आहे रे? हजाराचं घर आहे. मी ते लिहून घेतलं. मग आता त्याच्या अगोदर काय काय आपलं? एकक, दशक, शतक आणि हजार. आता 3000 म्हटलंय, 3000, मग इथं हजार 10,000 सोबत येतील का? नाही येणार. 3 ही एक अंकी संख्या आहे, म्हणून हजाराच्या घरामध्ये फक्त एकच अंक येईल. जर इथं 30,000 असतं तर 30 दोन अंकी संख्या आहे, म्हणजे हजाराचे दोन्ही घरं इथं आले असते. नाहीतर तुम्ही म्हणताल मॅडम तुम्ही हजाराचे दोन घरं सांगितले, लक्षाचे दोन घरं सांगितले, पण बाळांनो इथं 3000 म्हटलंय, 3 हा एकच अंक आहे आणि तो, त्यामुळे हजार हे एकच घर इथं येणार आहेत. मग मी लिहिलं 3000. 3000 किती? 7. आता पुढं काही म्हणलंय का रे? 3000च्या घरात मी 3 लिहिलं आणि 7 7 म्हटलंय म्हणून मी एककाच्या घरात 7 लिहिले. पहा बरं, नीट लक्ष द्या. आपण वरती संख्या लिहिताना पण काय केलं होतं, किती संख्या लिहायचो आपण आणि ती संख्या ज्या घरात आहे त्या घराचं नाव पुढे लिहायचं. आता इथे आपल्याला 3000 दिलंय, 3 एकच अंक आहे म्हणून मी हजाराच्या घरात 3 लिहिलं. 7 7 हा एक अंकी आहे, तो एककाच्या घरात लिहिला. मग मध्ये काय करायचं? 3007 0 0. आपल्याला माहिती आहे 3000 म्हणजे 3वर 3 0 3000. मग 3001, 3002, 3003, 3004, 3005, 3006 आणि 3007. पण आपल्याला असं प्रत्येक वेळेस मोजायची गरज नाही पडली पाहिजे. सुरुवातीला जोपर्यंत आपला सराव नाही तोपर्यंत तुम्ही मोजून पण पाहू शकता, पण नंतर नंतर तुम्हाला संख्या लिहिता आल्या पाहिजेत, त्या पण पटकन लिहिता आल्या पाहिजेत. आता पुढे पहा, 4503. आता पुन्हा तेच या हजाराचं घर दिलं इथं, हजाराचं घर मी मांडून घेतलं, पण हे जे 4 आहेत तो एकच अंक आहे, म्हणजे आपल्याला इथं हजाराचे दोन घरं घेण्याची गरज नाही. मग मी लिहिलं एकक, दशक आणि शतक आणि हजार. मग 4000, 4500, शे शे म्हटलं की शतकाच्या घरामध्ये येणार 5, 503, 3 म्हटलं परत एक अंकी आलं, मग ती मी एककाच्या घरात लिहिलं, दशकाच्या घरात आलं 0, 4503. ह्या पद्धतीने जर तुम्ही संख्या लिहिल्या एकक दशकाचा वापर करून तर तुम्हाला एकदम सोपं जातं. पहा आता पुढची संख्या आपण पाहणार आहोत 10,009. पहा आता वरच्या संख्या वाचण्याच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की इथं 3000, 3 ही एक अंकी संख्या आहे. आता इथं 10 ही किती अंकी संख्या आहे? 2 अंकी संख्या आहे. आणि 10,000 म्हणजे पहा बरं आता हजाराची इथं दोन्ही घरं गरजेचं आहे आपल्याला, कारण 10 हे 2 अंकी आहेत म्हणून आपण हजाराची दोनही घरं लिहिणार आहोत. हजार, 10,000. आणि पहिले आपण लिहून घेऊ एकक, दशक, शतक. 10,000, नीट वाचा, 10,000 संपलं, पुढं काहीच नाही. 9, 9 मी एककाच्या घरात लिहून ठेवले, मध्ये आले 0, 10,009. पुढचं पहा 1,00,004. पुन्हा तुम्ही म्हणाल मॅडम एवढी मोठी संख्या आता कशी लिहायची, 1 लाख कुठून 4 कुठून कशी लिहायचे? सोपं आहे. 1 लाख एक अंकी आहे म्हणजे इथं लक्षाचं एकच घर आहे, लाखाचं एकच घर आहे. मी इथं लिहिणार लाख, 10,000, हजार. तुमचं हे पाठ आहे ना त्याच्यावरून तुम्हाला लगेच लिहिता येईल शतक, दशक, एकक. सॉरी, इथं शतक दशकच्या मध्ये स्वल्प हे नको आहे, स्वल्पविराम नको आहे. एक दशक, शतक, हजार, 10,000, लाख. 1 लाख, 1 लाखाच्या घरात मी 1 लिहिला आणि पुढे फक्त 4 आहेत. एककाच्या घरात मी 4 लिहिला म्हणजे माझे मध्ये येणार सगळे 0. 1,00,004. काही अवघड आहे का रे संख्या लेखन करणं? अजिबात नाही.
पुढे पहा, 47 कोटी 2. बापरे, एवढी मोठी संख्या कशी लिहायची? 47 कोटी. आता 47 ही 2 अंकी संख्या आहे, म्हणजे आपल्याला कोटीचे दोन्ही घरं वापरायचे बरं का. दशकोटी, कोटी, त्यानंतर आहे दशलक्ष, लक्ष, दस हजार, हजार, शतक, दशक, एकक. ॲक्च्युली तुम्ही लिहिताना एकक दशकाकडूनच जायला पाहिजे, पण मी तुम्हाला इथे समजावं म्हणून थोडंसं दशकोटीकडून आलेली आहे. तर पहा, 47 कोटी, 47 कोटी. पुढं काय आहे? संपलं. 47 कोटी झालं, संपलं. पुढं आहे 2, 2 लिहिला मी एककाच्या घरात, मध्ये दिले 0, 47 कोटी 2. पुढे आहे 35,001. आता 35,000, 35 ही किती अंकी संख्या आहे? 2 अंकी संख्या, म्हणजे हजाराचे दोन्ही घरं पाहिजेत आपल्याला. मग 10,000, हजार, शतक, दशक, एकक. 35,000, हजाराच्या घरात 35 आले, पुढे आला 1, मध्ये आले 0, 35,001. पुढची एक संख्या आपण पाहणार आहोत. पहा, 6 कोटी 6,004. 6 कोटी 6 एक अंकी आहे, म्हणजे कोटीचं आपल्याला एकच घर वापरायचंय. ज्याचं नाव आलं त्याचंच घर वापरायचं. कोटी, कोटीचं एकच घर पाहिजे मला. मग दशलक्ष, दशलक्ष, लक्ष, दशसहस्त्र, दशसहस्त्र म्हणजे काय? हजार, दशसहस्त्र, सहस्त्र, शतक, दशक, एकक. 6 कोटी 6 एकच अंक आहे, कोटीच्या घरात मी 6 लिहिले. 6,000. आता पहा बरं का, 6,000, हजाराच्या घरात म्हणजे मला सहस्त्राच्या घरामध्ये पाहिजेत, पण 6च आहेत, एकच अंकी आहे म्हणून मी इथं 6 लिहिले. आणि 4 एकक, एककाच्या घरात 4 लिहिले, मध्ये लिहिले मी 0. ज्या घराचं नाव दिलंय त्या घरामध्ये संख्या लिहून मोकळं व्हायचं आणि उरलेल्या जागेमध्ये 0 द्यायचे, म्हणजे ती आपली संख्या बरोबर येते. पुढचा आहे 8 अब्ज 40,005. 8 अब्ज, अब्जाचे घर एकच आहे, 8 एक अंकी आहे म्हणून अब्ज आला. आता इथं दशकोटी, कोटी, दशलक्ष, लक्ष, दश हजार, हजार, शतक, दशक, एकक. 8 अब्ज, अब्जाच्या घरात मी 8 लिहिले. 40,000, हजाराचे घर कुठे आहे रे? 40. आता 2 अंकी आले इथं, म्हणजे हजाराचे दोन्ही घर वापरावं लागणार आहेत आपल्याला. आणि 5 एकच आहे, म्हणजे एककाचं एक घर वापरायचे, मध्ये मी दिले 0. ही झाली माझी संख्या 8 अब्ज 40,005.
समजलं मुलांना? अशा पद्धतीने आपण पहा आज 3 अंकापासून ते 11 अंकापर्यंत संख्यांचे वाचन आणि लेखन घेतले पाहिजे. अंकावरून अक्षरी संख्या लेखन, अक्षरावरून अंकी संख्या लेखन या दोनही प्रकारात आपण इथे पाहिलेले आहेत. आणि हा व्हिडिओ तिसरी, चौथी व पाचवी तीनही वर्गांसाठी अतिशय उपयुक्त आहे. हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर अगदी पहिली दुसरीचे मुलंसुद्धा 11 अंकी संख्या अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी पटकन वाचू शकतील अशी मला खात्री आहे. मुलांना तुम्ही व्हिडिओ पहा आणि खूप छान असा अभ्यास करा. आता आपण भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला यात काही अडचणी आल्या तर तुमच्या शिक्षकांना विचारा, अन्यथा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्या अडचणी नोंदवू शकता. मी तुमच्या अडचणी दूर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. Okay, thank you.